या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करणार आहोत महत्त्वाच्या बातमीने. महायुतीचे उमेदवार कैलास पाटील यांची नायगावमधील प्रचारसभा उरकून पाटोळी गावातील सभास्थळाकडे जात असताना खासदार ओमराजे निंबाळकरांवर चाकू हल्ला करण्यात आला. या हल्लेखोराने ओमराजेंवर धारदार चाकूने हल्ला केला. मात्र ओमराजेंच्या तात्काळ लक्षात येताच त्यांनी हा हल्ला चुकवला. त्यामुळे ओमराजे या हल्ल्यातून थोडक्यात बचावले. हल्लेखोर अजिंक्य टेकाळेला राहत्या घरातून अटक करण्यात आली आहे.
आई अंबा तुळजाभवानीच्या आशीर्वादामुळं, बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळं त्या ठिकाणी याच्यातनं मी सुखरूप आहे. आणि भूमिका एवढीच आहे की अशा पद्धतीचं राजकारण करणारी जी मंडळी आहेत किंवा विचारानं विचाराची लढाई त्या ठिकाणी लढली पाहिजे, पण अशा पद्धतीनं एखाद्यावर जीवघेणा हल्ला करून त्याला संपवून त्या ठिकाणी राजकारणाची लढाई त्या लढली गेली नाही पाहिजे, ह्या विचाराचा मी आहे. आणि मला वाटते जनता ह्याचं उत्तर निश्चितपणे त्याला त्याच पद्धतीनं दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
आणि आता जाणून घेणार आहोत अर्थातच विधानसभा निवडणुकीसंदर्भातल्या घडामोडी. कणकवलीमध्ये भाजपा उमेदवार नितेश राणेंसाठी मुख्यमंत्र्यांनी काल सभा घेतल्यामुळे आज उद्धव ठाकरे सिंधुदुर्ग शिवसेनेच्या उमेदवारासाठी दोन प्रचार सभा घेत आहेत. कणकवली आणि सावंतवाडीत या सभा होणार आहेत. राज्यात भाजपा शिवसेना युती असली तरी सिंधुदुर्गात ती नसल्यामुळे उद्धव ठाकरे या सभेत काय बोलतायत याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नारायण राणेंच्या शिवसेनेशी कटुता संपवण्याच्या वक्तव्याबाबत आजच्या कणकवलीच्या सभेत उद्धव ठाकरे भाष्य करतील असे संकेत खासदार विनायक राऊतांनी दिलेत. खासदार विनायक राऊत यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर यांनी.
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सिंधुदुर्गात आज हाय व्होल्टेज सभा आहेत दोन, एक कणकवलीत आणि सावंतवाडीमध्ये. आणि या अशा सभा अशा वातावरणात होत आहे जिथे शिवसेनेचे आणि भाजपचे उमेदवार आमने सामने आहेत. विशेषतः कणकवलीतली सभा, शिवसेनेचे खासदार विनायक राऊत आपल्यासोबत आहेत. खासदार साहेब, ही सभा विशेषतः कणकवलीतली किती महत्त्वाची आहे सगळ्या शिवसेनेच्या उमेदवाराच्या दृष्टीने आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने?
आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब येत आहेत, त्यांच्यावर शिवसेना नेते सुभाष देसाई साहेब आहेत, संजय राऊत साहेब आहेत आणि प्रथमच या विधानसभा मतदारसंघामध्ये नाईलाजाने का होईना शिवसेनेचे उमेदवार आम्हाला उभे करावे लागलेत आणि शिवसेनेला सुद्धा जे उमेदवार आहेत सतीश सावंत एक प्रतिष्ठित असं व्यक्तिमत्व आहेत, जिल्हा बँकेचे अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यामुळे सतीश सावंतांचा इथला विजय म्हणजे तो सुद्धा शिवसेना भाजपचाच विजय असणार आहे आणि ह्या त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेना भाजपचे तिन्हीच्या तिन्ही आमदार निवडून येतील असं मला खात्रीने मी सांगू शकतो.
बरोबर. काल मुख्यमंत्री आले स्वतः नितेश राणेंची सभा घ्यायला, म्हणून इथे तुम्हाला उद्धव ठाकरे येत आहेत आणि सभा घ्यावे लागलेत. जसं की एक अलिखित करार होता, जसं सुभाष देसाई म्हणाले की दोन्ही नेत्यांनी सभा घेऊ नयेत जर आमने सामने असतील तर.
त्याबद्दल उद्धव साहेब बोलतीलच, परंतु आमची सर्वांची इच्छा होती की उद्धव साहेबांनी इथे यावं.
अच्छा,
ह्या जिल्ह्यामध्ये एक लक्षात घ्या सर्वांना की म्हणजे वेळ येईल त्यावेळेला गोड बोलायचं आणि नंतर आपलं खरं स्वरूप दाखवायचं, असे काही जणांच्या बाबत जी प्रतिमा आहे ती काही जिल्हावासी विसरलेले नाहीत. त्यामुळे आम्हाला व्यक्तिशः कोणाशी वाकडेपणा घ्यायचं नाहीत, पण शिवसेनेशी ज्यांनी वैरत्व प पत्करलं आयुष्यभर त्यांच्याशी तडजोड करणं हे कठीण आहे.
एक महत्त्वाचं विधान केलं आहे खासदार राऊत यांनी. शिवसेना भाजपचेच एक अधिकृत उमेदवार आहेत तीनही, जे शिवसेनेचे तिकिटावर म्हणजे धनुष्यबाणावर निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे या निवडणुकीत तिन्ही जागा निवडून येतील असा दावा खासदार विनायक राऊत यांनी केला आहे. आणि त्या दृष्टीने उद्धव ठाकरे यांची सभा खूप महत्त्वाची मानली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, news eighteen lokmat, Sindhudurg.